नमस्कार, Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथे माझ्याकडे ही ओढणी आहे आणि या ओढणीचा आपण वापर करणार आहोत. इथे दोन्हीचा मध्यभाग काढायचा. इथे हा मध्यभाग आहे, तर या मध्यभागाच्या ठिकाणी आपण एक गाठ मारून घेऊ
आणि गाठ बरोबर मध्यभागी असायला हवी, दोन्ही भाग समान असायला हवे अशा पद्धतीने गाठ मारायची. आणि आपली ओढणी ही सरळ टाकून घ्यायची आणि जे कोपरे आहेत तिथून थोडंसं गोल आकारात शिलाई घ्यायची आहे आणि थोडासा भाग ओपन ठेवायचा आहे वरच्या बाजूने. आणि इथे बघा शिलाई मारून आणलेली आहेत मी, थोडासा भाग इथे शिल्लकचा ठेवला आहे, गोल आकारात शिलाई मारून घेतली, 2 इथं इतका भाग शिल्लक ठेवलेला आहे. जी आतली सरळ बाजू आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे आणि उलटी बाजू जी आहे ती आतमध्ये टाकून घ्यायची. तुम्ही बाहेरगावी राहण्यासाठी असेल, कपडे स्टोअर करण्यासाठी जागा नसेल तर अशी हँकर बॅग तुम्ही तयार करू शकता ओढणीपासून. यामध्ये खूप सारे कपडे बसतात, अगदी ब्लँकेटसुद्धा यामध्ये बसतात. तुम्ही यामध्ये कोणतेही कपडे स्टोअर करू शकता, अगदी हाताने सहज निघते आणि सहज घालता येते. तर पडलेल्या ओढणीचा आपण या ठिकाणी असा रीयूज केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओ शेअर नक्की करा आणि लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.